नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोडोली येथे नरसोबाच्या पुलाजवळ मळीमुळे अपघात, नागरिकांनी सुरक्षेसाठी उपाय केले. कोडोली, तालुका पन्हाळा. कोडोली गावातील नरसोबाच्या पुलाजवळ रस्त्यावर मळी पडल्यामुळे अनेक लोक जखमी झाल्याची घटना घडली. रस्त्यावर झालेल्या घसरगुंडीमुळे काही वाहनचालक जखमी झाले आहेत. तसेच पादचाऱ्यांना अपघाताचा सामना करावा लागला. अपघात टाळण्यासाठी स्थानिक नागरिकांनी तातडीने पुढाकार घेत सुरक्षिततेच्या उपाययोजना केल्या. त्यांनी रस्त्यावर दगड व झाडाच्या फांद्या ठेवून इतर वाहनचालकांना सावध केले. नागरिकांनी संबंधितांच्याकडे रस्त्याची तातडीने स्वच्छता करण्याची मागणी केली असून भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी योग्य पावले उचलण्याची गरज आहे, अशी नागरिकांच्यातून प्रतिक्रिया व्यक्त केले जात आहे. नवसंकेत न्यूजसाठी कॅमेरामन शरद जाधव.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.